न्यू इंग्लिश स्कूल पिलानी विद्यालय दिंडी सोहळा उत्साहात संपन्न. श्री समर्थ एज्युकेशन सोसायटी सोनवडी गजवडी संचलित न्यू इंग्लिश स्कूल पिलाजी मजरे या विद्यालयात दिंडी सोहळा उत्साहात संपन्न झाला. पंढरीची वारी म्हणजे आपल्या महाराष्ट्राची आध्यात्मिक संस्कृतीचं वैभव. लाखो वारकरी ज्ञानेश्वर महाराज व तुकाराम महाराज यांच्या पालखीबरोबर मुखी विठ्ठल नामघोष करत उत्साहानं, आनंदानं शिस्तीत वारीत सामील होतात. हा भक्तिरसाचा वारसा विद्यार्थी विद्यार्थिनींमध्ये रुजवण्यासाठी न्यू इंग्लिश स्कूल पिलानी विद्यालयात दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी हातात पताका घेऊन, डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन, हातात टाळ घेऊन मुखी विठू नामाचा गजर, ज्ञानोबा माऊलींचा, तुकारामचा नामघोष करत पिलानी गावातील परिसर दुमदुमून सोडला. वृक्षदिंडी, ग्रंथदिंडी, वारकरी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. या दिंडीमधून विद्यार्थ्यांना वारकरी शिक्षणाचे धडे देण्यात आले. विद्यार्थ्यांनी हातात वृक्षाचे रोप व ज्ञानाचे प्रतीक असलेला ग्रंथ घेऊन गावातील दिंडी स्वरूपातून रॅली काढली. पर्यावरण संरक्षण, वृक्षारोपणाचे महत्त्व व वाचन संस्कृतीचा प्रचार प्रसार करण्यात आला. या उपक्रमाचं आयोजन विद्यालयाचे शिक्षक श्री कांबळे सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख Vaydande sir, Shinde sir, Vinod Salunkhe, doctor Mohite, Shri Nipane यांनी नियोजनबद्ध पद्धतीनं केले. शाळेचे मुख्याध्यापक श्री खराते सर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण कार्यक्रम संपन्न झाला. हा कार्यक्रम सामाजिक बांधिलकी म्हणून प्रतीक ठरला असून या दिंडी सोहळ्यात संस्थेचे सचिव श्री झंझाणे सर, सहसचिव महेश कदम, संचालक शिवाजी खामकर, दिलीप साळुंके बापू, रामचंद्र साळुंखे आबा, विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ बहुसंख्येनं उपस्थित होते. Bureau report, DSP news live.
हसू नका. नाही त्याने हातानं तरी वाजवा.